अगं तू तर पाक हद्दच पार केली. माणूस बोलवतंय त्यांनाच म्हणते तुम्ही मला हुडकत मागं या. अगं काय पुढच्या माणसाची थोडी तरी किंमत ठेवायची की. हा नवरा आहे की शेवटी ती. म्हणते नवरा म्हणायचा हक गमावला आणि मला बायको म्हणायचा हक गमावला. अगं काय कमवलंय काय मग तू? काय कमवलं सांग की. हा त्यांना बोलते नवरा हाय नवऱ्याची. अगं नवऱ्याची जरा इज्जत तर करायची की थोडीफार. हा रागाच्या ठिकाणी राग व्यवस्थित ठेव की तिथं, जिथं मान द्यायचा तिथं तर दे ना जरा तरी. कसं बघा उठ का सूट उचलली जीवन लावली टाळ्याला, का उगं तोंडाला येईल ती काय बी बोलत बसावा. हा आणि त्यांनी काय तुला घर सोडून जा म्हणलं नव्हतं. मान्य आहे मला, त्यांनी उचलून तुला चुलीमधनं उठून तिथं खाटापर्यंत नेलं वडत, बरोबर आहे. काय तुला घर सोडून जा म्हणलं नव्हतं. आणि जरी जा म्हणलं असलं ती माहेरात जा म्हणलं असतं, तुला असंही म्हणलं नसत्याला. कशी बी बोलते आणि काय बी करतेस. इथं लेकरांचं टेन्शन आमच्या आम्हाला, त्यातनं तुझं अजून टेन्शन. तुला काय दुसऱ्याचं काय पडलेली नाही, काळजीच नाही तुला कोणाची काय. तू फक्त स्वतःपुरता विचार करते. आणि कधीपासून एवढी कठोर बनली काय माहीत नाही. कशा पायी एवढा कठोरपणा करते? हा एवढं तर तुला माहिती असू दे, किती जरी काय जरी झालं तर काय संग येत नाही. माया लावून राहिलं, प्रत्येकाची मन राखली. माणूस निदान म्हणतोय तरी अमक्या अमक्या माणसानं आपल्या संग चांगलं राहिलं होतं की होय बाबा हे माणूस चांगलं होतं, नाव काढतं माग. समोर तर काय कोण बी चांगलंच म्हणतं, माग चांगलं म्हणाय पाहिजे. तुझं तू विचार कर बाई आता, कसं राहायचं आणि कसं नाही. त्या बिचाऱ्याला आम्ही कसं तर काहीतरी म्हणतोय, तुम्हीच बोला, तुम्हीच गया वया करा, घ्या आपले महाग, तुम्हीच दोन पावलं सरका, आणि तू त्यांच्यावरच जाळण ताशारा संगच काढतीय.
आता तुला म्हणायचं तरी काय ग मग? हा, तुला माणसाची काडीची किंमत नाही. तुला काय वाटतं नातं म्हणजे कवा बी उकरंड्यात टाकायचं आणि उकरंड्यातनं उचलून पुन्हा घरात पुजायचं? काय बी समजते तुझ्या मनाला येईल तू. वैसा तरी जरा तरी विचार कर. हा, स्वतःचा जरा विषय बाजूला ठेवून दुसरी काय म्हणतेली ही तरी विचार कर. काय बस झोप. का फेकलं आता? ती पोरं बाहेर खेळते ती की तू झोपायला लागली म्हणून मला हानतीयच अजून. झोप ये मांडू मांडू झोपा झोपा झोपा. मग काय पाहिजे? हं? इथं पोरांचं निस्तारता निस्तारता नाकी नळ आले. बापूला औषध आणली होती मग आता तसली मिक्सिंगचं हे तापाचं ती पाजलं या खाल्ले घास घास खेळते ती बाहेर आता. तोवर ही लागले किरी किरी करायला, ह्याच्या बी नाकाला लागले ते धारा. हा किरी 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 करते ती लेकरं. इथं आमचं आम्हाला डोक्यातनं भुंग बाहेर निघाला तर तुझं अजून जास्तच वाढायला लागले. नेमकं करायचंय काय का आम्ही? जातून एखाद्या हिरीत उडी ठोकतो, आमचं चुकलंय आमचं चुकलंय म्हणून आम्ही. तवा तरी मग इच्छेल तू भरला. ओके तर तुला बिस्किट कोण टाकलं इथं? हे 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 कोण टाकलं? कोण टाकलं हे? अयो उचल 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 इधर. मग मग काय पाहिजे तुला? झोप आली? झोप आली का तुला? आली का झोप? झोपायचं आहे झोप मग. खेळायला जायचंय बाहेर? हा, खेळायला जायचंय? खेळतच बसा 10 वाजूस तर. किती वाजले आता? झोपायचं नाही का? दिवसा बी कावळ्याच्या झोपीवाणी उठताय लगेचच, डोळं चोळतंय. झोप. घ्या खावा. खावा. शान आहे की बाळ आमचं, शान आहे. हं. ह्या बाळाला पाणी लावले आणि तुला पाणी लावतोय आम्ही. अजून काय बोलावं तुला? किती गोडीनं बोलतोय, बारक्या बाळाला बोलल्यावानी बोलतोय, येणवण्या करतोय.
होय बाबा, आज सांगितलं, आज नाही लक्षात बसलं, उद्या सांगितलं लक्षात बसल, येईल घराचा रस्ता धरल, लेकरा बाळाची वड लागल, नवऱ्याची वड लागल. 7 वर्ष नवऱ्यासंग संसार केलाच, एवढ्यात घालवू नको तू. अजून काय सांगायचं आहे? म्हणते नवरा म्हणायच्या लायकीचं नाही आणि तुम्ही मला बायको म्हणायच्या लायकीचं नाही. अगं नवऱ्याला बोलताना व्यवस्थित शब्द वापर. अगं राग आहे ना, आहे ना तुला राग, मग नात्यापर्यंत कशाला जाते इतकं? नवरा आणि बायकोन मला असं तसं म्हणायचं नाही. माझं तर डोकं नुसतं चालना झालंय बघ. काय फोडून घ्यावा तुझ्या मोहरं डोकं आणि काय कुठं जाऊन पडावा, उलतावा पलतावा व्हायला लागले मला. की होय बाबा, कुठल्याच व्यक्तीला वाटत नाही की लोकांचं घर मोडावा आणि आपलं बसावा. लय टेन्शन डोक्यात येतंय माझ्या. आणि असा कुठल्या व्यक्तीनं करताना विचार करू नये, कुणाचा संसार मोडावा आणि आपलाच तेवढा सुखाचा व्हावा. कुणाचा म्हणजे लोक बी नाही की जवळची आहे ती की आपली आपतातली, त्यांच्यासाठी इतकं करावा आणि त्यांना किंमत नाही काढायची आमची. आमची राहिली तपल्या तपल्या नवऱ्याची तर करा ना किंमत, आणि नवऱ्यासाठी लेकरांसाठी तर या परत. आम्हाला न्या कुठं तर द्या डबऱ्यात ढकलून, आम्ही लय बोलतोय ना. काय ह्या जिबीला नाही की आळावाळा, सारखीच ताय य ताय य करती या. हा कशा पायी ही जीभ सुटते कुणीकडे बी. नेमकं करावा काय आणि काय नाही हे सुद्धा सुचना. आणि ह्या जिबीनं कुठे एक दोन शब्द गेला का त्यालाच ताणून धरती आणि कुठं तर तोडाय नेती या. तर लेकरा बाळांचं दुखणं बघायचं का तुझ्या मागं तुझं टेन्शन घ्यायचं आणि माझं टेन्शन घेऊ नका, निवांत राहावा म्हणती. अगं टेन्शन घ्या म्हणायला लागत नाही, आपोआप येतं ती. चल बाई आता मला हिचं टेन्शन घ्यायचंय म्हणून आशाने येत नसतंय. एक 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 माणूस घरातलं खंगायला लागलं तुझ्या काळजीपोटी, तरी तुला किंमत नाही. आणि माणसाच म्हणते अजून तुम्हाला माझी किंमत नाही व तुम्हाला बायकोची किंमत नाही, तुम्हाला भाव पाहिजे होता ना. अगं भाव बी पाहिजेच की मग त्यांना. मग तुझ्या मनानं काय त्यांनी भावासोबत नातं तोडायचं फक्त बायकोचं जोडायचं असं आहे का तुझं म्हणणं? ती तरी सांग, सांग ती तर आहे का तुझं म्हणणं?
मला कडपासनं कधी तसं वाटलं नाही. जरी मला एखाद्या वेळेस नवऱ्याचा राग हे आला असला, आपल्याबद्दल आपल्याला काही चुकीचं केल्यानंतर राग यायला आणि आला तरी काय, होय बाबा मलाच भांडतोय आणि तपल्या तपल्या भावाला गोड बोलतोय, असं कधीच नाही. जिथं आपल्याविषयी राग आहे ना तिथं आपलंच बोलायचं, दुसरी कशाला माणसं मध्येच कोंबायची. अजून तू ह्याचा बी अर्थ उलट काढ, ही कशा पाय म्हणते अशी, कशा पाय नाही, आहे का नाही?